हे माझे प्रिय सखे, अगं मला एक पप्पी हवी, देतीस का?
ए पप्या, असं आमच्या दारात का थांबलाय कुत्र्यासारखा? काय दाराला काय राखण बिकन आहे का कुत्र्यासारखा? पळ.
ते पप्या नाही म्हणायचं काय? मी मॅडमचा बॉडीगार्ड आहे.
ए,
वय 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 वय. ऐका, मी ना आता शूटिंगला चालले. चांदणी 2 मूवीचं शूटिंग करते मी. Heroine Mandarani. Okay, bye.
ए बायको, अगं भूक लागली मला, जेवायला दे.
एक्स्ट्रीमली सॉरी, तुम्ही घरात जाऊन हाताने जेवण बनवून खाऊ शकता. बाय. तिकडे माझा हिरो, प्रोड्युसर, डायरेक्टर सगळे माझी वाट बघताय. ऑलरेडी मला लेट झाले. येते हा, बाय.
ए बायको, अगं मी काहीतरी काम सांगितलंय तुला.
ते नंतर बघू हो. Bodyguard follow me.
तिला आहे ना बघतोच, ही कसलं शूट करते ना, हिचं शूटच बाहेर काढतो.
शेट किती वाजलेत काय आहे? अरे काय सेटवर सेन्स काय नावाचा प्रकार बिकार आहे का नाही काय? ओ डिरेक्टर साहेब, कधी येणार आहे ती हिरोईन तुमची?
अहो, 2 मिनिटं फक्त, आत्ता हिरोईन येईल, आपण लगेच शूटिंग चालू करू.
काय 2 मिनिटं 2 मिनिटं थांब, एक घंटाभर झालं येऊन थांबलोय मी. इतका वेट कोणत्या सेटवर करीत नाही मी.
नाही.
एक तर तुमचं आहे म्हणून मी पटकीने आलो, मला बूट घालायची सुद्धा सूद नाही, चप्पल घालून आलोय मी.
हो.
फक्त कुणासाठी आलोय? तुमच्यासाठी.
हो.
अशा कशा फालतू हिरोईन घेता तुम्ही?
सर, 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 चिडचिड करू नका. आम्हाला माहिती आहे तुम्ही महाराष्ट्रातले नावाजलेले अभिनेते आहेत. फक्त आमच्यासाठी 10 मिनिटं फक्त कॉम्प्रोमाइज करा सर.
हे बघा, मी 10 मिनिटं फक्त आता वेट करणार आहे.
हा.
10 मिनिटात हिरोईन नाही आली तर मी माझं माझं दुसऱ्या सेटवर जाणार आहे.
नाही, तसं करू नका सर. दिवसाचा माझा खर्च वाया जाईल. सण चाललाय सर माझा.
आता काय आम्हाला काय एवढाच सेट आहे का? हा? भरपूर काम आहेत ना दुसरीकडे, शूटिंग आहेत आम्हाला. एक तर कसं आहे, असल्या फालतू प्रोडक्शनला काम करीत नाही मी. एक तर पर डे तुम्ही जास्त दिलाय म्हणून करायला लागलोय.
नाही.
आ?
हो सर, येते का तुमची हिरोईन? नाही तर मला दुसऱ्या सेट वरती मेन लीडचा रोल आहे डायरेक्ट.
नाही सर, एक 5-10 मिनिटात हवा फक्त. हिरोईननी थोडा वेळ केलाय. आता हिरोईनचं कसं नखरा असतात, हिरोईनचा मेकअप असतो, त्यामुळे थोडं आम्हाला पण सहन करायला लागते. 5-10 मिनिटं फक्त आमच्यावर कॉम्प्रोमाइज करा.
काय कॉम्प्रोमाइज करायचं? एवढे नखरे असतात का? हा?
मग सर तुम्ही म्हणले तुमच्या शब्दा खातीर आलो मी, नाही तर मला तिकडे मोठा रोल नव्हता का?
मग मग लीड लीड रोल होता त्याला तिकडं. एक तर हे बघा, बॉलिवूड वाले, साऊथ वाले आणि हॉलिवूड वाले वाट बघत येत माझी.
नाही, बरोबर आहे सर, कारण हाय तुम्ही तेवढे नावाजलेले अभिनेते, ते लोक वाट बघणार, पण आमच्यासाठी आमचं एकदा हे शूट कंप्लीट झालं ना, मग तुम्ही तुमचं जावा.
काय जावा आणि काय करा. पुष्पा 2 पिक्चर माहिती का?
हा.
हा?
हा.
त्याला मला साईन केलं होतं आधी, पण माझ्या तारखानाच भेटले त्यांना, म्हणून त्यांनी ती दुसरा हिरो घेतलाय.
होय. अच्छा, असं झालं काय?
मग
नाही नाही, चांगली ऍक्टिंग, ऍक्टिंग चांगली आहे तुमची तशी.
हा मग.
आता हॉलिवूड सोबत एक पिक्चर आहे, पण आता माझ्या तारखासाठी थांबले ते वेटिंग.
हो, फक्त हो, फक्त पाच पाच.
मग
आला का मॅडम? एवढा वेळ असतो का? कॉल टाइम तुम्हाला किती दिलता? 8 वाजताचा कॉल टाइम दिलता. तुमच्या चुकलेल्या कॉल टाइम मुळे मला किती ऐकून घ्यावं लागतं हिरो लोकांचं. हा, आता 8:30 9 वाजता झाले बरं, एक तास तुम्ही लेट झालाय मॅडम. असं कुठं असतं का?
Sorry sir.
काय सॉरी? इथं तुमचं मी जिंदगी तयार करतोय, तुम्ही मला असं करता का?
डिरेक्टर साहेब, मंदाराणी हिरोईन आहे का?
हा हा
चला चला पटकिनी लावा कॅमेरा लावा, चला सेट, चला रेडी रेडी.
नाही सर, ऐका एक मिनिट. माझा थोडा प्लॅन चेंज झालाय, मी दुसरा हिरो घेतलेला आहे, त्यामुळे एक काम करा, तुम्ही तुमच्या बाकीच्या शूटला जावा, आपण पुढच्या वेळेस काम करू.
काय डिरेक्टर साहेब असं नका करू हो, असं नका करू, मला पैशाची लय गरज आहे.
हा
मला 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 करू द्या ना रोल.
हाय ना?
हा हा करू द्या ना.
उठ उठ उठ. हे बघ, अजिबात आता काय रडारड करायचं नाही, आरडाओरडा करायचं नाही.
नाही नाही
दोघांचे बी एकदम मस्त मी लाईफ बनवून, म्हणजे लाईफच बनवणार आहे
हा
हा
तुम्हाला. डायरेक्ट असे जगाचे सिनेमे ऑफर होणार तुम्ही ह्या पिक्चर मध्ये जर काम केलं तर.
नाही येतात ना हॉलिवूडच्या बी ऑफर येतात ना मला.
हा ना,
नाही नाही, आता अजून येणार. तुम्ही माझ्या पिक्चर मध्ये काम करताय ना, माझी जबाबदारी तुम्हाला सुपरस्टार करायची, एका रात्रीत तुम्हाला सुपरस्टार करणार.
चला लावा लावा सीन लावा चला.
हा, आता एक काम करा, आता मी तुम्हाला सांगाल तसं करा आणि आपण ते शूटिंग चालू करू.
बर ओके
एक नंबर, म्हणजे तुमचा फेस व्हॅल्यू, तुमच्या दोघांचा फेस व्हॅल्यू एक नंबर फेस व्हॅल्यू.
ओके okay okay okay.
हा नातखोळा लोक public असं Theatre मध्ये शिट्ट्या टाळ्याच पडणार तुमच्या प्रत्येक सीनला.
ए स्पॉट बॉय पाणी आण रे, पाणी पाणी आण.
पहिलं शूटिंग करायचं सर, पहिलं शूटिंग करायचं, नंतर स्पॉट बॉय.
शूट शूट शूटिंग बर बर बर
स्पॉट बॉय थांबतेच, पहिलं शूटिंग करायचं. चला आता आपण शूटिंग करायला घेऊ. तर कळला तुम्हाला एकदम व्यवस्थित सीन कळला?
हा ओके.
एकदम मस्त सीन करायचा. हा सीन जर सुपरहिट झाला तर तुम्ही स्टारच होणार एका रात्रीत.
स्टार नाही, ऑस्कर भेटणार, ऑस्कर या सीनला.
हा ते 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 आपण देऊ, फक्त सीन चांगला करा.
असं सीन करतो मी.
Okay ready?
Okay चलो ready,
Yes
चला. हा
चालेल चालेल चालेल.
चला रेडी.
रेडी
हा ओके चला Mandarani ready.
ready.
yes ready.
हा
Okay, actor ready,
Yes.
Okay okay Ready.
cameraman ready. चला लाईट, लाईट वाला लाईट लगाव, लाईट.
हा
हा चलो, ready, rolling and action.
rolling. ए ए यार ती लाईट वाला कुठे रे यार? अंधार पडायला माझ्या डोळ्यावर.
ओ बंडू सर, अहो शूटिंग चालू आहे, लावलेली लाईट, तुम्ही ऍक्टिंग करा राव फक्त.
आपण लाईट लावा राव, किती अंधार पडलाय हा.
अहो ती चष्मा काढा डोळ्याचा.
आ तुझ्या आईला राव, दिवस आहे काय? बरं बरं हा राहू दे.
हा ओके, आता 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 परत, आता परत.
हा
हा हा okay ready,
हा बरं परत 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 परत. ए हा ready ready
okay camera
rolling
and action.
action. तू मुझे कबूल मैं तुझे कबूल, इस बात का गवाह खुदा, खुदा गवाह.
Cut cut cut.
वा वा आवडला आवडला सीन.
ए खुदा गवा. ए काय आवडला बंडू सर?
वा वा. मग मंदाराने नंबर ऍक्शन दिलाय. वा काय झालं?
ओ बंडू सर, अहो रेकॉर्डिंग चालू आहे गाण्याचं, तुम्ही तोंडाने काय गाणं म्हणताय?
रेकॉर्डिंग होणार आहे का?
रेकॉर्ड गाणं वाजतंय इथं, तुम्ही फक्त ऍक्टिंग करा हो.
म्हणजे फक्त लिप मुवमेंट करायची अशी?
फक्त लिप मुवमेंट करा आणि ऍक्टिंग करा. गाणं वाजतंय माग, वाजणार गाणं.
वाजणार मनाने गाणं. बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, ओके Okay okay.
थांबत जा, जा तुमच्या स्पॉटला जा, चला.
Director, what kind of actor is this?
काय म्हण, ए काय म्हणलं डिरेक्टर या मंदाराने?
काय नाही, चांगले ऍक्टर आहे, चांगले ऍक्टर आहे.
चांगले <laughs> मग तेच म्हणलं.
चांग मंदारानी थोडं कॉम्प्रोमाइज फक्त थोडं.
Okay, it's for you only.
हा चलो, हा हा
Okay okay, thank you thank you. Okay ready, चलो camera ready, artist ready,
Ready,
ready.
Ready.
okay camera action.
rolling.
ए Bondu sir काय करताय तुम्ही?
काय
तुम्हाला काय सांगितलं? फक्त उभं राहायला सांगितलं, तुम्ही काय करताय? हिरोईनला मिठाई मारताय का लगेच?
गाण्यामध्ये?
डिरेक्टर, काय हे?
मॅडम मॅडम 2 मिनिटं फक्त. बंडू सर तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढं करा, additional हाण नका.
Okay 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 okay, sorry sorry sorry, चलो.
हा ओके. ए छत्री चल तिकडे बाहेर थांब चल.
नाही नाही थांबा एक मिनिट, एकदा घ्या, राहू दे राहू दे, ऊन लागतं जरा मॅडमला.
नाही नाही औषध घ्यायचं आपल्याला, छत्री कशी दिसते?
घ्या घ्या.
बरं बरं ओके ओके हा ऍक्शन.
अरे छत्री, ओ डिरेक्टर छत्री मध्ये मध्ये येत आहे, सर बाजूला सोडे,
Cut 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 cut. काय झालं आता?
मॅडमला ऊन लागतंय.
ऊन लागतं मध्ये, तुझा तुझा बाजूला बरोबर.
ए तू बाहेर हो, बाहेर हो.
चला चला डिरेक्टर साहेब चला.
ठीक आहे, थांब तिकडे.
बंडू सर तुम्ही हिरो राव, तुम्ही काय छत्री घेऊन उभे राहिले?
आणि मी मग तुम्ही धरा.
मी छत्री धरू का? मी डिरेक्टर आहे.
बरं
ए छत्री, ए छत्रीवाले इकडे इकडे, ही छत्री घेऊन जा, बाहेर जा,
त्याला मोठी छत्री धरायला लावा तिकडे घेऊन धरा धरा. हा चलो रेडी.
बाहेर जा.
हा
ओके आता एकदम मस्त सीन करायचा, अशी स्टेप करायची ना का सगळ्यांनी ती स्टेप केली पाहिजे.
ओके रोमॅन्टिक
हा ओके चलो रेडी
ओके ओके हा हा.
ऍक्शन.
ओ डिरेक्टर साहेब, अहो किती फालतू करतात ती, मला दे ना एखादा चान्स.
ए अरे मध्ये कुठं आला, माग कॅमेरा चालू हो माग. आणि तुला चान्स पाहिजे, चान्स देतो, जरा शांत बस तू, इथं शूटिंग चाललंय ना.
बरं बरं ठीक आहे.
हा शांत बस, मध्ये येऊ नको. हा हा सर, हात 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 हा.
ओ राव डिरेक्टर साहेब, काय राव तास झालाय तुम्ही एकच सीन करताय.
कट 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 कट, ए कट कर कट कर.
माझा सीन कधी आहे?
हे काय तुझं?
शिट,
माझा सीन कधी आहे? तास झाला एकच सीन करताय तुम्ही.
अरे तुझा सीन लावतो ना, मला याचा डान्स स्टेप तर घेऊ दे ना पहिले. मध्ये नुसते एक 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 येते त्याला का?
दुपार झाली तुम्ही एकच सीन करताय.
अरे लावतो तुझा सीन. तुझा कॉल टाइम किती दिलता मी?
किती? दोनचा.
हा मग 2 वाजता सीन लावतो, दम जरा तू आता मध्ये मध्ये येऊ नको, जा बाहेर चल.
शिट,
हा.
म्हणून सर सॉरी, आता मध्ये मध्ये पब्लिक येतात असे साईड आर्टिस्ट येतात, डिस्टर्ब करतात.
जमला होता एक डान्स.
सर सॉरी सर, आपण एक लास्ट एक फक्त last.
हा, okay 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 okay.
Okay please Mandarani compromise या.
Yeah yeah yeah, I do it.
Okay एकदा energy sir, energy energy, yes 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 sir, you can do it sir, yes sir.
चला. हा yes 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 sir yes yes. हा हा
Okay ready
Ready.
action.
अहो, डिरेक्टर साहेब, ते हाताला हात धरून तुम्ही सांगा ना कधी धरायचे, काय धरायचे.
कट कट सांगितलंय मंदाराणीला सांगितलंय. मंदाराणी तुम्हाला जसं सांगाल तसं तुम्ही डान्स स्टेप करा. तुम्हाला काय द्यायचं?
कोण आहे? ए, कोण आहे हे?
ए कोणाचं बारकं पोरगं आहे रे? ए बाहेर हो, इथं शूटिंग चाललं माहित नाही का तुला?
पिंटू शेट थांबा तुम्ही. ए बायको काय करते तू इथं?
अहो शूटिंग चाललंय ना माझं, सांगितलं होतं ना तुम्हाला.
तुला मी सांगितलंय ना मला भूक लागली, मला जेवायला दे आधी.
मी तुम्हाला सांगितलं ना घरी आहे जेवण, ते बनवा तुम्ही आणि खा.
थांब तुझ्याकडे ना बघतो. पिंटू शेट तुम्ही काय करता इथं?
डिरेक्टर आहे पिक्चरचा, मी प्रोड्युसर आहे.
अहो पिंटू शेट तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे, जानाची नाही तर मनाची. शाने सुरत राजकारणी माणूस आहे राव तुम्ही. तिकडे राजकारण करायचं सोडून दिलंय आणि इकडे पिक्चर पिक्चरच्या नादी लागले का तुम्ही? हा काहीतरी कळलं पाहिजे राव तुम्हाला थोडंफार. आणि ए बांड्या चिमणीवाणी तोंडाची, इथं माझ्या बायको सोबत नाचत होय रे.
काय काय
हा
पिक्चरचं शूटिंग चालू आहे.
पिक्चरचं शूटिंग आहे मग काय माझ्या बायको सोबत नाचत का? हा? आणि तुम्ही पण खुशाल नाचू देताय माझ्या बायको सोबत. हा
अहो ते शूटिंग आहे.
घरी चल, वय घरी. तुला आहे ना घरी गेल्यावर बघतो मी.
ए पॅकअप, मला शूटिंगच नाही करायचं. बघू आता उद्या दिवशी. चला.
सर
वय घरी चल.
Shit!
हो सर इकडे या. हा, इकडे या की. काय झालं शूटिंगचं? असा कसा पॅकअप? माझा सीनच नाही आला. हो सर.
Okay cameraman ready? हा मॅडम आता आपण आहे ना गाण्याचा सिक्वेन्स तो शूट करतोय.
ओके.
काय करण सर, तुम्ही ना मॅडमची पप्पी घ्यायची आणि गाणं म्हणत म्हणत यायचे.
हा हा चालतंय, ओके.
ओके चला, तुम्हाला गाणं माहिती आहे ना?
हा, ओ मेरी चांदनी.
हा ओ मेरी चांदणी नाही हो, आपलं गाणं वेगळं आहे.
मग हा हा
रंग भरे बादल से तेरे में नैनों के काजल
काजल
हा
से लिख दिया तेरा नाम ओ मेरी मंदारानी मंदारानी.
हा हा हा
ओके चला एकदम मस्त करा, एनर्जी नाही करा.
ओके.
ओके हा हो सर, हो तुम्ही गोल फिरा madam.
सर आणि मी गोल फिरायचं.
Okay ready,
Okay done.
हा.
cameraman ready, rolling and action.
रंग भरे इस बादल में लिख दिया तेरा नाम मेरे दिल पे, रंग भरे इस.
Cut cut cut. Karan sir काय म्हणताय तुम्ही? गाणं चुकीचं म्हणताय, चुकलं गाणं तुमचं.
चुकलं सर, sorry sir, sorry sir, sorry sir.
हा गाणं काय माहिती का?
काय?
रंग भरे बादल से तेरे में तेरे नैनो के काजल से लिख दिया तेरा नाम ओ मेरे मंदारानी.
ओके सर, आता घेतो.
हे गाणं व्यवस्थित घ्या, डोकं जागेवर ठेवून व्यवस्थित गाणं घ्या.
ओके हा, Okay sir.
Okay हा, हे जर तुम्ही गाणं व्यवस्थित केलं ना तर ऑडियन्स मध्ये ना एकदम खुशीचा माहोल तयार होईल, टाळ्या शिट्टा देतील ऑडियन्स तुम्हाला.
हा हा, ओके सर, घेतो.
ओके मॅडम वन टेक फक्त, वन टेक.
Sir makeup ठीक आहे?
हो ओके ओके मेकअप ओके. चला घ्यायचं मग.
हा okay sir.
Ready camera retake, ready rolling and ऍक्शन.
रंग भरे इस बादल पे तेरे मेरे नैनों के काजल से. Sorry sir, sorry sir, sorry sir, चुकलं चुकलं सर, चुकलं.
Cut cut cut. Karan sir काय करताय तुम्ही? गाणं विसरताय राव, आपला सिक्वेन्स तुटतोय.
हा चुकतोय चुकतोय सर, सॉरी सॉरी, त्याबद्दल सॉरी. हा
आपण आता ना पप्पीचा सिक्वेन्स करू, गाणं राहून द्या. हा आपण एकदा परत एकदा रिटेक घेऊ.
ओके सर, ओके
ओके, तुम्हाला Dialogue माहिती आहे ना काय?
okay okay. हा
हे माझे प्रिय सखे, मला एक चुंबन देशील का, असं एकदम मस्त मध्ये घ्या आणि तुम्ही पण मग त्याला कॉपरेट करा.
हा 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 हा.
ओके, हा पप्पी फक्त फक्त पप्पी घ्या आणि एनर्जीने घ्या, एकदम एकदम मस्त रोमॅन्टिक सीन करा.
वय सर, पप्पी घेतला मला. Okay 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 sir, okay.
तुम्ही जर चांगला रोमॅन्टिक सीन केला ना तर थिएटर मध्ये टाळ्या आणि शिट्ट्या एकत्रच वाजणार आहे.
हा Okay sir,
हा रेडी? डायलॉग कळले तुम्हाला? तुम्हाला कळले?
ओके सर,
हो हो, Yes.
सिच्युएशन कळली?
okay.
Okay ready?
अरे
चलो cameraman retake, rolling and action.
हे माझे प्रिय सखे, अगं मला एक पप्पी हवी, देतीस का?
हे माझ्या प्रिय सख्या, मी तुझ्यासाठीच आहे. माझा हा जन्म फक्त आणि फक्त तुझ्यासाठीच आहे.
मग माझे राणे खाली बस ना, मला एक तुझी पप्पी घेऊ दे ना.
हो.
काय करतो
Cut cut cut. ए बार्क, तुला गोळ्या, तुला कुणी यायला लावलं इथं? इथं पिक्चरचं शूटिंग चालू आहे.
पिंटू शेट? तुम्हाला काल पण मी सांगितलंय ना, आणि तुम्ही तुमचं राजकारण सोडून इकडे काय करताय हो? हे पिक्चर पिक्चरच्या नादी लागायचं नाही बोललो ना, शांत बसा. आणि तू हे वहिनीची पप्पी घेतो का? हा,
ओ golu dada, अहो हे कॅरेक्टर आहे माझं.
अरे कॅरेक्टर असलं म्हणून काय झालं, मग काय वहिनीची पप्पी घेतो का तू? हा ए बायको, तू तर आवाजच करू नको.
अहो शूटिंग चालू आहे ना.
हे बघ तुला ठणकावीनच. निघ चल.
ए गोळ्या इकडे हे बघ, पिक्चरचं शूटिंग चालू आहे, वेळ चाललाय, पैसा चाललाय, आम्हाला शूटिंग करू दे, मध्ये गडबड करू नको तू.
ओ पिंटू शेट, इथं मला भूक लागली, माझ्या भुकेचा प्रश्न मिटवा लवकर.
भूक लागली?
हा.
धर खा, जाऊन खा तिकडे.
अ पिंटू शेट, पैसे काय असे तुमच्या बापाने खाल्ले होते का? हा?
अरे मी पैशाचं नाही म्हणत,
मग पैसे कशाला दिले, मला भूक लागली.
ह्या पैशाचं काय तरी घेऊन खा ना तिकडे. जा बाहेर बाहेर तू, जा बाहेर. मॅडम सॉरी सॉरी, का करण सर लागलं नाही ना?
नाही नाही.
हा एकदम स्टार स्टार आपण होणार, करण सर स्टार होणार.
सॉरी.
एकदम मस्त सीन द्या. okay चलो रेडी.
Okay sir, okay. हा.
ए बायको चल तू पण
अहो माझं शूटिंग चाललंय.
एक
चल म्हणलं ना, चल.
अहो सर आले सर.
ए गोळ्या, अरे शूटिंग चाललंय. हा सर सर
ओ सर, अहो ती हिरोईन गेली निघून.
पॅकअप, उद्या परत करायचं शूटिंग आता. हे बघा पिके सर, अगोदर त्या बंड्याला घेतलं, त्याला काय जमलं नाही म्हणून त्याला काढून टाकलं, त्याच्यावर परत करण्याला घेतलं, त्याला बी नाही जमलं म्हणून त्याला काढून टाकलं.
बर. बर.
आता तुम्हाला घेतलंय, आता आपण तुमच्याच पिक्चर सगळा शूट करू आणि तुमचाच पिक्चर थिएटरला लावून टाकू, आहे का नाही?
हो चालेल.
हा तर मग आपण करायची चालू शूटिंग मग?
हो.
हा हा सीन काय असेल माहितीये का?
सीन समजून सांगा. चालू करू.
आता सीन आपण गाणं शूट करणार आहे, मग आपण त्या गाण्यानुसार स्टेप बसून आपण ते थिएटरला लावणार आहे.
ओके.
ओके.
हा तर मग चला शूट करायचं का मग? चला उठा चला.
चल.
ए स्पॉट हे खुर्च्या घेऊन टाका चला. हो का आता पहिलं काय होणार माहिती का, पहिल्यांदा मंदाराने गाणं घेणार आहे आणि त्या मंदाराला गाणं माहिती आहे सगळं, सगळी त्यांना स्टेप बीप माहिती आहे.
हं, हं.
तुम्ही फक्त त्यांच्या मागे आहे ना असं असं फक्त डान्स करायचा, थोडा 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 डान्स करायचा.
डान्स डान्स करायचा. ओके.
हा ओके चला.
सर छत्री कुठे ठेवायची का राहू द्यायची?
राहू दे इथंच.
बरं राहू
हा काय नाही होत, एक काम करा छत्री तिकडे घेऊन जावा फक्त. हा तिकडे घ्या तिकडे घ्या.
छत्री तिकडे राहू दे.
हा ओके.
गडीभर राहून दिली असती, ऊन लई लागते.
नाही आपल्याला शूट करायचंय ना, उन्हात उन्हात शूट करायचं आपल्याला.
ओके. हं, हं.
नाही नाही जाऊन दे जाऊन दे जाऊन दे,
हिरो म्हणले ना राहून दिले घडीभर.
मी सांगतोय ना डिरेक्टर ना मी, जाय बरं तिकडे घेऊन. हा चल.
तसं पण आपण बॅकग्राऊंड मागे चेंज करणार आहे ना?
हो आपण VFX करणार आहे मागं सर.
नाही
ओके ओके.
VFX
मग राहू द्या, मग छत्री, मग छत्री राहू द्या.
छत्री दिसते पण त्या VFX मध्ये, तू घेऊन जा बरं तिकडं, घेऊन जा तिकडे तू, जा पटकून.
दिसते का छत्री?
हा सर तर कळलं तुम्हाला सिच्युएशन कळली?
हां. हो.
हा असं फक्त हाताची गडी घालू नका, एकदम फ्री राहा, फ्री माइंड आहेत एकदम मस्त.
हां, ठीक आहे. ओके ओके.
हा हा हिरो सारखं एकदम.
हिरोसारखं. ठीक आहे.
तुम्हाला स्टेप माहिती आहे सगळं, गाणं माहिती आहे?
हा म्हणा. हा.
ओके चलो ready cameraman, ready, okay ready, rolling, energy energy ठीक आहे sir, energy energy, okay rolling.
हां, energy energy. तसं मी केलेलं आहे पहिलं पिक्चरमध्ये काम.
हो का? हो चांगलं चांगलं, पण आता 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 मी दिग्दर्शक आहे ना, आता मी सांगाल तसं करा.
हां, थोडं थोडं थोडं.
Okay ready rolling and action.
okay, चालेल. हां.
ना जाने कहाँ से आई है.
Cut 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 cut.
भारी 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 भारी.
ए ए भांडे अरे इथं तुझं हो बरं बाहेर, तू इथं शूटिंग चाललंय ना.
हा नाही नाही पण डिरेक्टर साहेब माझा ऐका ना जरा, हिरो जास्तच वयाचा झाला असं वाटत नाही का तुम्हाला?
हे बघ साऊथचे पिक्चर असतात ना त्यात असेच हिरो असतात आणि त्यांचेच पिक्चर जास्त चालतात.
असले म्हातारे कोतारे.
हा आणि हे बघ मी डिरेक्टर आहे, मी ठरवल कोणाला हिरो घ्यायचं आणि कोणाला विलन घ्यायचं, तू मला नको सांगू, तू होय बाहेर, चल बाहेर, हा बाहेर.
बरं बरं.
सॉरी सर ते डिस्टर्ब केला फक्त.
Okay okay.
Okay हा एक काम करा, आपण गाणं चेंज करू.
असतात अशी काही वेडी, माहिती आहे मला. हां.
मंदिराने ते नको गाणं घ्यायला, आपण
मग
नाही नाही, ते अजून काहीच नाही झालं त्या गाण्यावर.
कुठ नाही झालं का?
नाही झालं.
ओके चला मग ते गाणं घेऊ आपण.
हां.
स्टेप पाहिजे सगळ्यांना.
हो.
हं, हं.
ओके चलो ready, retake, ready, rolling cameraman and action.
ना जाने कहाँ से आई है, ना जाने कहाँ को जाएगी दी.
Cut cut cut. ए अरे तुला कुणी खुर्च्या घ्यायला लावल्या? सीन चालू होता ना,
आता पुढच्या मध्ये दिसत होते ना तिकडे कॅमेऱ्याला.
राहू दे रे मध्ये,
कॅमेरामॅन पुढचे दिसत नव्हते का सांगा बरं? दिसत होते का नाही बघा विचारा.
जा बाहेर जा, चल चल बाहेर, चल बाहेर.
ए
सर सॉरी हा, सॉरी सॉरी. आता एक काम करा, हे नका गाणं घेऊ.
अहो, स्पॉट बॉय तरी बदला ना.
स्पॉट बॉय आमचा तो रेग्युलर स्पॉट बॉय आहे, तो पिढीचा स्पॉट बॉय आमचा, त्यामुळे त्याला बदलता येत हाय जरा खडसाळ आहे पण चांगलं आहे मनाने ते.
तुम्ही त्याला धरून बसा.
हा आम्ही त्याला धरून बसतो. गाणं चेंज करा फक्त मंदाराने, ते कुठलं बिजली गिराने मैं हूँ आई कहते हैं मुझको हवा हवाई हवा हवाई.
कुठलं घ्यायचं? ओके.
आणि मी मला
हा तुम्ही ना, तुम्ही काय करायचं माहिती का, तुम्ही त्या नाचता असेल ना, तुम्ही त्यांच्या मागे जायचं ए हे
मी काय म्हणतो डिरेक्टर साहेब, असं हातात हात धरून असं मला असं डान्स करायचं एखादं गाणं द्या ना.
हा. तसं का?
हा.
बरं एकच मिनिट मंदाराणी, थोडं हातात हात घेतलं तर चालेल ना?
हा ठीक आहे.
हा हा ओके ओके ओके, फक्त हातात हातात, जास्त काय नको.
हम्म.
हा ओके, चलो रेडी. डान्स स्टेप कळली तुम्हाला? फक्त असं असं करायचं, थोडं हातात हात पकडायचं.
हा.
रेडी? ओके चला, रेडी, रोलिंग आणि ऍक्शन.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको हवा हवाई हवा हवाई हवा हवाई हवा.
ए कट कट कट. ए भांडे, अरे तुला कुणी सांगितलं हवा घालायला? इथं इथं सीन चाललाय ना.
आता हिरोईन म्हणली हवा हवा आहे.
अरे गाण्याचं नाव आहे हवा हवा. तू जा बरं इथून, जा बरं तू जा. सर सॉरी, आपण परत एकदा रिटर्न. अरे तू परत आला का इथं? अरे करू दे ना बाबा मला शूटिंग.
परत आलो का म्हणजे? तुम्हाला काल पण सांगितलं ना मी, अजिबात शूटिंग बिटिंग करायचं नाही. ए बायको, तुला सांगितलं ना.
अहो बिग बजेट सिनेमा आहे, मला करायचंय काम.
काय मी करू देणार नाही. ओ सरपंच, समजून सांगा या पिंटू शेटला.
सरपंचच पिक्चरचा हिरो आहे.
काय खरं काय
मग
हा.
सरपंच कस काय पिक्चरचा हिरो?
सरपंच कस काय म्हणजे? सरपंच को प्रोड्युसर आहे, त्यांनी 10-15 कोटी पिक्चरला लावतात म्हणून त्यांना हिरो म्हणून घेतलंय मी.
अयो ओ सरपंच, अहो तुम्हाला काय लाज बीज वाटती का नाही?
हा. काय झालं?
अहो तिकडे गावाचा कारभार करायचं सोडून इकडे कुठं पिक्चर मध्ये शिरले तुम्ही? आ?
अरे गोळ्या, गावाचा कारभार तर मी करतोच आहे, पण फावल्या वेळामध्ये आपला छंद पण पूर्ण केला पाहिजे ना.
अहो
आता सांग, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आहे का नाही? मग सुखाचे काहीतरी क्षण आले पाहिजे ना. ऑन कॅमेरा जर असेल ना, वर्तमान काळामध्ये माणूस राहतो आणि आनंद राहतो, त्याच्यामुळे हे छंद जोपासायचे.
अहो अहो सरपंच, पण तुम्ही कुठे या पिक्चरच्या नादी लागता? अहो त्या पिंटू शेटनी माझ्या बायकोला बी नादा लावलं पिक्चरच्या, आणि 3 दिवस झालं मी उपाशी आहे, मी सारखं बाहेर खातोय, मला घरचं अन्न पाणी भेटा नाही. ते बायको तू चल बरं घरी पहिलं.
मी येणार नाही.
हे बघा हे असं झालंय सगळं.
ए पण डिरेक्टर साहेब शूटिंग का थांबलंय?
शूटिंग का थांबलंय? इथं जत्रा चालली म्हणून थांबलंय, ह्यो आलाय म्हणून थांबलंय.
जत्रा जेवायला आहे जत्रेत.
जा बरं तू बाहेर, तू जेवायला जत्रात का?
पिंटू शेट बंद. ए बायको वय घरी चल.
मला प्रोड्युसरनी पैसे दिले, मी शूटिंग करणार म्हणजे करणार.
ए मी तुला शूटिंग करू देत नसतो, बंद म्हणजे बंद.
हो सरपंच, अहो सांगा ना, पिक्चर बंद करायला लागला यो.
ओ डिरेक्टर साहेब, जर गोळ्या त्याच्या बायकोला हिरोईन म्हणून काम करून देत नसेल ना, तर आपल्याला एक दुसरी हिरोईन चेंज करा. चला.
नाही नाही नाही, मला काम करायचंय. मला ना ह्या नवऱ्याचाच वैताग आलाय. मला कुठलंच काम करू देत नाही, माझ्या मनाने राहू देत नाही, जगू देत नाही, काही करू देत नाही. मला ना ह्याच्याशी डिवोर्सच घ्यायचा आणि दुसरं लग्न करायचे आता.
दुसरं कोणासोबत लग्न करण्यापेक्षा माझ्यासोबत लग्न कर म्हणता तू, आपण रोज पिक्चर काढू.
ए डिरेक्टर लगे ए, लगे लग्न करायचं म्हणल्यावर त्याच्याकडे काय? माझ्यासोबत लग्न करतो.
तुझ्याकडे काय?
मेरे पास घर है, गाड़ी है, माँ है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? हाँ कसा आहे डायलॉग डिरेक्टर साहेब?
हा, हे याचा फक्त डायलॉग आहे, याच्याकडे काहीच नाही.
काय नाही बांगा डायलॉग.
अरे शांत बसा तुम्ही.
मांदा, त्याच्यापेक्षा काय कर माहिती का, मी सरपंच आहे, तू माझ्या संग लग्न कर, म्हणजे तू सरपंच बाई होशील.
हा,
अ सरपंच, तुम्हाला वाटतं का काय? तुम्ही शांत बसा सगळे.
ए मंदा तू ऐक, सरपंच बी राहू दे, बंड्याचं बी राहू दे, अगं पिक्चरची हिरोईन होशील, रोज पिक्चरची हिरोईन होशील, माझ्याशी लग्न कर तू.
ए
मग मला चालेल.
अरे यार,
हा.
ए
ए यार, ह्या दोघाला सोड, तू माझ्यासोबत लग्न कर.
अरे तो यांचा विचार नको करू, तो सरपंच बाई होशील.
ए बायको,
हा, मला चालेल.
ए थांबा तुम्ही, थांबा.
काय काय?
अरे बायको, तू आहे ना अजिबात कोणासोबत लग्न नाही करायचं दुसरं. हे बघ, मला 3 दिवस झालं जेवण नाही, नाही भेटू दे, काय हरकत नाही, पण आहे ना तू कोणासोबतच लग्न नाही करायचं, नाही करायचं, नाही करायचं. नाही, मी अजिबात तुला लग्न करू देणार नाही. तू अजिबात कोणासोबत लग्न करायचं नाही. तू माझी बायको आहे, माझीच राहणार. नाही, अजिबात नाही कोणासोबत लग्न करायचं नाही, म्हणजे नाही, नाही.
ओ अहो ऐका तर, उठा. ओ काय बरं आहे झोपेत? ही काय इथे तुमची उभी बायको? त्या झाडाला कुठं मिठी मारताय? तुम्हाला माणसातला आणि बायकोतला आणि त्या झाडातला फरक कळायला का नाही? काय झालं?
हॅलो बायको, म्हणजे स्वप्न होतं.
म्हणजे स्वप्न बघितलं का परत?
हा,
काय स्वप्न बघितलं?
जाऊ दे आता, तुला नाही सांगत काय स्वप्न बघितलं ते. आपल्या प्रेक्षकांना कळलंय मी काय स्वप्नात बघितलं.
बरं ते जाऊ द्या. किती वेळची हाका मारते मी तुम्हाला जेवायला या म्हणून. तिकडे जेवण बनवून गार पण झाले तरी तुम्ही इथं झोपताय. चला आता घरी जेवायला.
बर बर, चल. हो.